आता बातमी पंढरपूरमधून आहे. पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जतन संवर्धनाचं कामकाज सध्या सुरू आहे. मंदिराच्या गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी काढून त्या ठिकाणी ते टाकण्यात आली आहे. तर विठ्ठलाच्या गर्भगृहासमोरील चांदी काढल्यामुळे तसंच ग्रॅनाइट फरशी काढल्यानं पुरातन दगडी रूपातील बांधकामानं मंदिराचं सौंदर्य हे अधिकच खुलून दिसतंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
येथील रुक्मिणी मंदिराच्या संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम राज्य सरकारने हाती घेतलेलं आहे. या कामासाठी राज्य सरकारने चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा विकास आराखड्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्यानुसार हे काम सुरू झालेलं आहे. मी आता विठ्ठल मंदिरामध्ये आहे. आपण बघतो की हे बाराव्या शतकातील असलेलं हे विठ्ठल मंदिर आहे आणि या मंदिराला पुरातन रूप, मूळ रूप देण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि या मंदिराला आता आपण बघतो की या ठिकाणी मूळ रूप देण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता आपण बघतो की अशा पद्धतीचं हे पूर्ण संपूर्ण दगडी काम आहे. आपण बघतो की हे या सगळ्या या कामाला आता मूळ रूप देण्याचं काम सुरू झालेलं आहे. जवळपास दो दीड ते दोन महिन्यापासून हे काम सुरू झालेलं आहे. आता हे काम मुख्य मंदिरामध्ये सुरू झालेलं आहे. आता मंदिराने कुठेतरी मोकळा श्वास घेतलेला आपल्याला दिसतो आहे आणि या सगळ्या कामानंतर मंदिराला आणखी पाचशे वर्ष आयुष्य मिळणार आहे, त्याचं संवर्धन होणार आहे आणि ते टिकणार आहे. Bharat Nagne, Saam T V news, Pandharpur.